चिवटीबारी, नाशिक धुळे सीमेवरील निसर्गाचे अद्भुत सौंदर्य. नाशिक आणि धुळे जिल्ह्याच्या सीमेवर वसलेले चिवटीबारी हे ठिकाण सध्या पर्यटकांचे मुख्य आकर्षण बनले आहे. येथील घनदाट जंगल, डोंगरदऱ्या आणि विशेषतः गायका डोंगरावरून 250 फूट उंचीवरून कोसळणारा धबधबा पावसाळ्यात पाहण्यासारखा आहे.
पर्यटन क्षेत्र जर चांगला विचार केला तर हे साक्री तालुक्यातलं पर्यटन क्षेत्र म्हणजे जसं तिकडे नंदुरबार जिल्ह्यात तोरणमाळ आहे, इकडे जसं महाबळेश्वर आहे, पण या सर्वांना लाजवेल अशा प्रकारचं हे चिवटीबारीचं जे क्षेत्र आहे, पर्यटन क्षेत्र, ते अत्यंत बघण्यासारखं आहे. इथं कुठल्याही प्रकारचं पर्यटन क्षेत्र जर म्हटलं तर अनेक प्रकार होतात, परंतु हे जे क्षेत्र आहे चिवटीबारीचं, तर हे असं एकमेव असं एक क्षेत्र आहे की या क्षेत्रात एकदम मौज मजा पर्यटन कसं केलं पाहिजे ते निसर्गरम्य जे चहूबाजूने मोठे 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 डोंगर आहेत, त्याचप्रमाणे एक चांगल्या प्रकारचा समोर धबधबा आहे. म्हणजे असं एक नैसर्गिक वातावरण जे पाहण्यासारखं आहे ते म्हणजे चिवटीबारी आहे. मी सर्व पर्यटन क्षेत्रात येणाऱ्या सर्व भाविकांना आणि मौज मजा करणाऱ्या सर्व तरुण मित्रमंडळींना आव्हान करेल की आपण एक वेळा चिवटीबारीला आलं पाहिजे आणि इथलं पर्यटन क्षेत्राचा आनंद जो आपण घेतलाच पाहिजे, एवढंच मी या प्रसंगी सांगतो.
गायका डोंगरावरून कोसळणारा पांढरा शुभ्र धबधबा मनाला भुरळ घालतो. हिरवीगार वनराई, चहूबाजूंनी हिरवीगार झाडी आणि निसर्गरम्य वातावरण मन शांत करते. येथे 200 वर्ष जुने गणपती मंदिर आणि परशुराम मंदिर आहे, जे भाविकांना आकर्षित करते.
पश्चिमेला 27 किलोमीटर अंतरावर चिवटीबारी हे एक नैसर्गिक रम्य असा वातावरणातलं एक पर्यटक स्थळ आहे.
हे स्थळ नाशिक आणि धुळे जिल्हा यांच्या बाउंड्रीवर आहे. इथून पश्चिमेला पाहिलं तर डांग जिल्हा लागतो आणि निसर्गरम्य असा नटलेलं सजलेलं दर्याखोऱ्यांनी डोंगररांगेंनी नटलेलं हे पर्यटन स्थळ इथे अजून जे निसर्गप्रेमी असतात ते या ठिकाणी लहान मुलांपासून तर म्हाताऱ्या माणसांपर्यंत सर्व व्यक्ती या ठिकाणी भेट देण्यासाठी येतात आणि या स्थळाची अजून चांगल्या पद्धतीने डेव्हलपमेंट झाली पाहिजे यासाठी आपण ज्या न्यूज चॅनलमार्फत या ठिकाणी या निसर्गरम्य स्थळाचं प्रेक्षित हे करण्याचा प्रयत्न केला, फेमस करण्याचा प्रयत्न केला जातो आहे. त्यात खूप त्यांचंही खूप मोठं योगदान आहे आणि ह्या स्थळाला येणाऱ्या सर्व निसर्गप्रेमींनी खूपच प्रतिसाद देऊन सुट्टीच्या दिवशी म्हणा या ठिकाणी भेट देण्यासाठी यावं आणि या निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घ्यावा. हे निसर्ग ठिकाण म्हणजे दर्याखोर यांनी डोंगररांगांनी नटलेलं असं निसर्गरम्य वातावरण म्हणजे चिवटीबारी होय.
2025 पासून पर्यटकांसाठी येथे आकर्षक झोपड्या आणि कमानी तयार करण्यात आल्या आहेत. येथे अनेक वन्यजीव, वन्य पक्षी आणि विविध प्रकारच्या वनस्पती आढळतात. नाशिक आणि धुळे जिल्ह्यातील अनेक पर्यटक तसेच भाविक कुटुंबियांसोबत आणि मित्रांसोबत निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आणि देवदर्शनासाठी येथे येत असतात. चिवटीबारीला कसे जाल? धुळ्याकडून साक्री, पिंपळनेर, विजयपूर मार्गे चिवटीबारीला पोहोचता येते. सटाण्याकडून मुल्हेर, बोरहाटा मार्गे चिवटीबारीला जाता येते. गणपती मंदिरात जाण्यासाठी जंगलातील वाटेचा वापर करावा लागतो, तर धबधबा आणि परशुराम मंदिर रस्त्यावरूनच दिसतात. हा खानदेशचा पश्चिम पट्टा पावसाळ्यात आणि हिवाळ्यातही कोकणासारखा सुंदर दिसतो.
चिवटीबारी हे ठिकाण धुळे जिल्ह्यातल्या साक्री तालुक्यातल्या पिंपळ शहरापासून अवघ्या 27 किलोमीटरवर या ठिकाणी हे चिवटीबारी नावाचं पर्यटन अतिशय चांगल्या पद्धतीने पर्यटनाची व्यवस्था पर्यटन महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन विभागामार्फत या ठिकाणी करण्यात आलेली आपण सर्वजण पाहत आहोत. सुरुवातीच्या काळामध्ये दुर्लक्षित असलेला हा धबधबा आणि अतिशय चांगल्या पद्धतीने महाराष्ट्राचा धुळे जिल्ह्याचा साक्री तालुक्यातला हा चिवटीबारी हा परिसर आणि त्याला लागून असलेला नाशिक जिल्ह्याचा बागलाण तालुक्याचा हा परिसर, या दोघंही धुळे आणि नाशिक जिल्ह्याच्या सीमेवर वसली ही चिवटीबारी. आणि या चिवटीबारीच्या या घाटामधून आपण अतिशय नयनरम्य असा देखावा आणि नयनरम्य असं दृश्य या ठिकाणी आपण सर्वजण अनुभवत आहोत. या ठिकाणी येण्यासाठी पिंपळनेरपासून 27 किलोमीटर आणि मुल्हेरपासून देखील हा परिसर अगदी 15-20 किलोमीटरच्या अंतरावर या ठिकाणी आहे. या ठिकाणी आल्यानंतर आपण छोटे छोटे अनेक धबधबे या ठिकाणी अनुभवतोय. संपूर्ण घाट आणि परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी धबधबे त्या ठिकाणी प्रवाहित झालेले आपण या दिवसामध्ये निसर्गाचा आनंद घेण्यासाठी आपण सर्वजण बघतोय. अगदी म्हणायचं झालं तर पिंपळनेर असेल, बागलाण असेल, सटाणा असेल, साक्री असेल, ताराबाद असेल, मुल्हेर असेल, या संपूर्ण परिसरातून एक दिवसाच्या आनंदी सहलीसाठी आपल्याला अतिशय उत्तम असं पर्यटन स्थळ पिंपळनेरपासून अवघ्या 10, 12, 15 किलोमीटर अंतरावर असलेलं जैन धर्मियांचं तीर्थक्षेत्र असलेलं मांगीतुंगी, त्याला लागून कालच अगदी जागतिक पर्यटन स्थळ म्हणून किंवा जागतिक वारसा यादीमध्ये ज्याचा समावेश झाला त्या महाराष्ट्राचे जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पावन स्पर्शाने पुनीत झालेला जो आपला साल्हेरचा किल्ला त्या ठिकाणी आहे, त्याचा देखील युनेस्कोच्या यादीमध्ये कालच आपण समावेश त्या ठिकाणी झालेला बघतोय. आणि अशा पद्धतीने एक दिवसामध्ये मांगीतुंगीपासून साल्हेरच्या किल्ल्यापासून ते हा चिवटीबारीचा नयनरम्य परिसर आपल्याला अनुभवता त्या ठिकाणी येणार आहे. माझं सर्वांना साक्री तालुक्यातल्या, बागलाण तालुक्यातल्या, विशेषतः धुळे आणि नंदुरबार आणि नाशिक जिल्ह्यातल्या सर्वच पर्यटकांना आवाहन असेल की आपण निश्चितपणे या ठिकाणी या पर्यटन स्थळाला भेट द्यावी.
ब्युरो रिपोर्ट पिंपळनेर, प्रतिनिधी सद्दाम पटेलसह सहसंपादक अनिल बोराडे.